हॉटेलसारखा कडक कुरकुरीत मसाला डोसा घरच्या घरी हा एक गुप्त ट्रिक शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमचा देखील ही डोसा क्रिस्पी आणि कुरकुरीत होणार. त्यासाठी आपण जाणार आहोत आपल्या किचनकडे, जेथे छान छान रेसिपी तयार होते. तर उशीर न लावता चला किचनकडे.
Audio Jungle.
नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत, आज मी तुम्हाला सांगणार आहे हॉटेल हॉटेलसारखा सिक्रेट masala dosa recipe, जो खाताच क्रिस्पी आवाज येते येईल आणि खास म्हणजे डोसा तासनतास सॉफ्ट राहत नाही, पण कायम कुरकुरीत राहतो. डोश्याचं बॅटर बॅटर सिक्रेट: तांदूळ, उडीद डाळ आणि मेथी किमान सात ते आठ तास मिक्सरमध्ये भिजून मिक्सरमधून वाटून घ्या. तीन वाटे तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, अर्धा चमच मेथी दाणा, चवीनुसार मीठ हे टाकून मिक्सरमधून बारीक वाटून घ्या. सा सहा ते आठ तास भिजवा, नंतर फर्मंट होईल ते बॅटर. बॅटर वाटून जरा जाडच ठेवा, हा प्रो टिप्स. रात्रभर फर्मंट करा. त्यानंतर अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार होतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात फर्मंट झालेले हे बॅटर, जेणेकरून आपल्या यामध्ये मसाला डोश्याला क्रिस्पीपणा देतो. आता दुसऱ्या दिवशी आपलं हे बॅटर व्यवस्थित फर्मंट झालेले आहे. तर सर्वात नंतर त्यानंतर आपण अगोदर करणार आहोत आपली बटाट्याची चटणी. बटाट्याची चटणीच लाग लागणारे साहित्य: चार बटाटे उकडलेले घ्या, एक मोठा कांदा घ्या, हिरवी मिरची, मोहरी, हळद, कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि तेल. त्यानंतर मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची घाला, कांदा परतून घ्या, हळद, बटाटे, मीठ, शेवटी थोडंसं पाणी घालून जाड मऊसर मसाला तयार करा. परफेक्ट कुरकुरीत डोस्यासाठी जास्त दिवस जास्त वेळ क्रिस्पी राहील. तर गरमागरम मसाला डोसा सोबत नारळाची चटणी, सांबर, हॉटेलला टक्कर देणारी चव. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये प डोसा लिहा आणि अशाच व्हायरल रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तो मग प्रेम मस्त खा, मस्त राहा. तुम्ही बघू शकता आपला हा डोसा किती क्रिस्पी झालेला आहे. तोंडामध्ये टाकताच क्रिस्पी आवाज येतो, कुरकुर आवाज येतो. अशाच पद्धतीने छान छान तुमच्यासाठी मी ट्रिक आणि सिक्रेट टिप्स घेऊन येणार आहे. तर उशीर न लावतात मैत्रिणी, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का, नाहीतर नवीन नवीन रेसिपीज तुम्ही मिस करून टाकणार. तर पुन्हा भेटणार नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. तोपर्यंत बाय बाय.